दहा हजार सैन्य आलं. राजा देवरा देव राजा देवरायला माहितीही नाही आणि त्याचं आक्रमण झालं आणि त्याचं सैन्य, राजारामांचं सैन्य हे इतर ठिकाणी गेलेलं होतं. आणि थोडी आपल्या महाराष्ट्राला एक सांगतो, महाराष्ट्राला थोडीशी पहिल्यापासून तो शाप आहे, तिथं फितुरी झाली होती. आपल्याच लोकांनी तिथं फितुरी केली होती आणि राजा रामदेवराय मुबलक सैन्यासह एकटा किल्ला होता. आक्रमण बाहेरून सुरू झालं होतं. चाललेली ती लढाई, शेवटी राजारामांना पर्याय राहिला नाही, तिथं तह करावा लागला. तह झाला. तहामध्ये राजाराम देवरायांच्या समोर अल्लाउद्दीन खिलजीनी मागणी केली, धन मागितलं, सगळं मागितलं, सगळं मान्य केलं, पण शेवटची मागणी होती की तुझी मुलगी मला दे. तिचं नाव जेठापल्ली उर्फ जेठाई. एकुलती एक मुलगी राजाराम यादवरायांना अल्लाउद्दीन खिलजीला द्यावी लागली. बा- महाराष्ट्राचं नाक तिथंच कापलं गेलं. आणि तिथून पुढं तिथून पुढं महाराष्ट्रामध्ये साडेतीनशे वर्ष महाराष्ट्रामध्ये हैदोस दुश्मनांनी घातला होता.
बाप.